एकोणीसव्या शतकात गावभाग हा तसा गजबजलेला परिसर. इथे असणारी असंख्य यंत्रमाग आणि त्यावर काम करणारे बहुसंख्य कामगार, दिवसभर ऐकू येणारा मागांचा खडखडाट हीच या मँचेस्टर सिटीची ओळख. एक डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी संजय यांचा एका शेतकरी कुटुंबात जन्म झाला. त्यांची आई सुवर्णा आणि वडील शंकरराव हे सामाजिक कार्यात सदैव तत्पर असत. त्यामुळे सामाजिक कार्याचं बाळकडू घेत संजय यांच्यावर समाजविचारांचा एक वेगळा पगडा निर्माण झाला. जिद्द आणि नेहमी प्रवाहाच्या विरोधात जाऊन काम करण्याची इच्छाशक्ती हीच संजय यांची खासियत. सुरुवातीपासूनच समाजकार्याची आवड असल्याने त्यांनी आपल्या मित्रपरिवाराच्या साथीने अनेक छोटे मोठे सामाजिक उपक्रम राबवण्यास सुरुवात केली. गावभाग हा तसा निसर्गरम्य अशा नदीकाठी वसलेला परिसर, त्यामुळे नदीपुराचा विळखा हा परिसराला कायमच्याच वाट्याला असायचा. अशा परिस्थितीतही दोन हजार पाच साली पूरग्रस्त स्थानिक लोकांना पुरापासून स्थलांतरित करण्यासह त्यांच्या भोजनाची व राहण्याची व्यवस्था करण्याची जबाबदारी संजय यांनी उचललीच आणि या मदतीमधूनच भागातील नागरिकांनी एक सक्षम युवा नेतृत्व असणारा राजकीय चेहरा पाहिला. या कार्याच्या जोरावर दोन हजार सहा साली शिक्षण मंडळात सभापती म्हणून त्यांची निवड झाली. यावेळी चाळके दाम्पत्याचं मोलाचं सहकार्य लाभलं आणि त्यांच्या विकास कामांचा आलेख उंचावत गेल्यानं जनतेनं त्यांना सरकार ही पदवी बहाल केली. असंख्य जनकार्य मार्गी लावत Sanjay Telnade फाउंडेशन या संस्थेचं एक नवं बीज रोवलं गेलं. आदरणीय सतेज उर्फ बंटी पाटील यांना आदर्शवत मानून संजय यांनी राजकीय क्षेत्रात प्रवेश केला आणि दोन हजार अकरामध्ये ते नगरसेवक म्हणून निवडून आले आणि त्यांनी विकास कामांचा विडा उचलला. या विकास कामांमध्ये आणि संघर्षमय जीवनात आधारवड ठरले त्यांचे मोठे बंधू सुनील तेलनाडे. तब्बल पन्नास वर्षांपासून रखडलेला नरसोबा कट्टा भागातील पाणी प्रश्न दोन हजार अकराच्या निवडणुकीत इचलकरंजी नगर परिषद पाणी पुरवठा सभापती झाल्यानंतर संजयजींनी तो मार्गी लावला आणि संपूर्ण भागाला पाणी पुरवठा उपलब्ध करून दिला. आणि याच समाजकार्याच्या जोरावर दोन हजार सोळामध्ये संजयजी तेलनाडे यांचा निवडणुकीत बिनविरोध विजय झाला.
प्रचंड विकास कामं आणि वाढता जनसंपर्क यामुळे संजयजी यांच्याभोवती नेहमीच कार्यकर्ते आणि नागरिकांनी दरबार गजबजून जात असे. पण मध्यंतरीच्या काळात एका नव्या संघर्षाला संजयजी यांना तोंड द्यावं लागलं. राजकीय वर्तुळात एस टी सरकार हे नाव चर्चेत येऊ लागलं आणि काही विघ्नसंतोषी लोकांनी प्रशासनाची ताकद वापरून संजयजी यांना संकटाच्या जाळ्यात ओढलं. मात्र अशा संघर्षमय परिस्थितीत देखील धर्मपत्नी स्मिता आणि त्यांच्या वहिनी सारिका तसेच तेलनाडे कुटुंबियांनी संजयजी यांच्या कार्याची धुरा अखंड सुरू ठेवली. घरातील कर्ते पुरुष नसताना देखील या दोन्ही महिलांनी संजयजी यांच्या कार्याचा प्रसार सुरूच ठेवला. नंतर संजयजी यांनी संघर्षावर मात करत त्यांनी पुन्हा विकास कामांची कास पकडली. लाभार्थ्यांना अनेक प्रशासकीय योजनांचा स्वखर्चातून लाभ मिळवून दिला. विविध परिसरातील रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याबरोबर प्रभागातील ऐतिहासिक महादेव मंदिराची दुरुस्ती करण्यात आली. राम मंदिर हा समस्त भारतीयांसाठी एक ऐतिहासिक क्षण ठरला. याच मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचा आनंद समस्त इचलकरंजी वासियांना घेता यावा यासाठी संजयजी तेलनाडे यांनी राम मंदिराची प्रतिकृती उभारण्याचं ठरवलं आणि अखेर अविस्मरणीय अशा अयोध्येतील भव्य राम मंदिराची प्रतिकृती वस्त्रनगरीत उभी राहिली ती फक्त संजयजी यांच्या प्रयत्नामुळेच. रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना, भव्य रथयात्रा, फटाक्यांची आतिषबाजी करत गुरुमाऊली कृष्णा ढोणे महाराज यांच्या हस्ते पार पडलेला हा राममंदिराचा सोहळा समस्त नागरिकांच्या डोळ्याचे पारणे फेडणारा ठरला आणि यातून पुन्हा संजयजी यांचं एक सक्षम राजकीय नेतृत्व पाहण्यास मिळालं. राजकारणाबरोबर समाजकार्याची सांगड घालत इचलकरंजीमध्ये पुन्हा एक नाव गजबजू लागलं, संजय शंकरराव तेलनाडे.